नमो बुद्धाय, जय भीम, जय भीमा कोरेगाव. तर आज आपण पाहणार आहोत भीमा कोरेगावचा इतिहास. भीमा नदी शांतपणे वाहत होती, पण त्या पाण्यात इतिहास वाहणार आहे हे कुणालाच माहीत नव्हतं. आज आपण ज्या भारतात उभे आहोत, जिथे संविधान आहे, अधिकार आहेत, स्वातंत्र्य आहे, त्यांच्या मुळाशी एक लढाई आहे. ती लढाई म्हणजे भीमा कोरेगाव. पण ही कथा तलवारीने सुरू होत नाही, ती सुरू होते अपमानाने. पेशवाईच्या काळात महाराष्ट्रात पेशवे राज्य करत होते. हे राज्य देवाच्या नावावर चालायचं, पण माणसांना माणूस मानलं जात नव्हतं. महार समाज हा समाज गावाच्या बाहेर राहत होता. गावात पाय टाकण्याचा अधिकारही नव्हता. रस्त्यावर चालताना गळ्यात मडके, कमरेला झाडू, कारण उच्च जातीच्या लोकांवर त्यांची सावलीही पडू नये. एखादा महार चुकून विहिरीजवळ गेला तर शिक्षा, पाणी प्यायचं नाही, शिकायचं नाही, शस्त्र हातात घ्यायचं नाही. तो माणूस होता, पण त्याला माणूस म्हणायची परवानगी नव्हती. आई आपल्या मुलाला म्हणायची, डोळ्यात डोळे घालून पाहू नकोस, मारतील. बाप आपल्या मुलाला म्हणायचा, शब्द मोठा बोलू नकोस, जीवावर बेतू शकतं. ही होती पेशवाई. या अन्यायाचा भार पिढ्यानपिढ्या वाहणारा समाज मनात एकच आग घेऊन जगत होता, कधीतरी आपल्यालाही माणूस म्हणून जगायचं आहे. आणि हाच समाज इतिहास बदलणार होता. इकडे पेशवे बाजीराव दुसरे आपल्या सत्तेच्या गर्वात होते. ब्रिटिश भारतात हळूहळू पसरत होते. पेशव्यांना वाटत होतं आपली सत्ता कायम राहील. पण पेशव्यांची सगळ्यात मोठी चूक एकच होती, ते माणसाच्या आत्मसन्मानाला कमी लेखत होते. ब्रिटिशांनी वेगळं पाहिलं. त्यांना असा समाज दिसला जो शारीरिकदृष्ट्या मजबूत होता, दुःख सहन करणारा होता आणि अन्यायाविरुद्ध उभा राहण्याची हिंमत ठेवत होता. तो समाज म्हणजे महार समाज. ब्रिटिश सैन्यात महारांची भरती सुरू झाली. ज्यांना गावात पाऊल ठेवता येत नव्हतं त्यांच्या हातात बंदूक आली. पहिल्यांदाच त्यांना गणवेश मिळाला, ओळख मिळाली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वाभिमान मिळाला. हेच महार सैनिक ईस्ट इंडिया कंपनीच्या सैन्यात होते, ज्यांचं नेतृत्व कॅप्टन स्टॉन्टन करत होता. इकडे पेशव्यांना हे मान्य नव्हतं. ज्यांना आम्ही कुत्र्यासारखं वागवलं ते आज बंदूक हातात घेऊन उभे आहेत. पेशव्यांच्या मनात आग पेटली. 1817च्या शेवटी पेशवे बाजीराव दुसरे ब्रिटिशांविरुद्ध उठवायच्या तयारीत होते. ब्रिटिशांविरुद्ध उठावाच्या तयारीत होते. त्यांनी मोठं सैन्य जमवलं, घोडदळ, पायदळ, तोफा आणि लक्ष्य होतं कोरेगाव. 1 जानेवारी 1818, नवीन वर्षाचा दिवस. पण महार सैनिकासाठी तो नवीन वर्ष नव्हता, तो नवीन जन्म होता. कोरेगावाजवळ भीमा नदीच्या काठी फक्त सुमारे 500 सैनिक उभे होते.
त्यात बहुसंख्य महार होते. समोर येत होते 28,000 पेशवाई सैन्य. संख्या पाहून कुणाच्याही हातपायात कंप आला असता, पण त्या महार सैनिकाच्या डोळ्यात भीती नव्हती. कारण त्यांनी आयुष्यभर भीतीत जगून पाहिलं होतं. आता मरण आलं तरी मान उंच ठेवून मरायचं ठरवलं होतं. सकाळ झाली, पहिली तोफ डागली गेली. सकाळ झाली, पहिली तोफ डागली गेली आणि इतिहासाचा आवाज भीमा नदीवर घुमला. पहिली तोफ डागली गेली आणि भीमा नदीच्या शांत पाण्यावर धुराचे लोट उठले. कोरेगाव गाव हादरलं, माती उडाली, आकाश काळं झालं आणि माणसाच्या छातीत धडधड वाढली. समोर पेशव्यांचं अफाट सैन्य लाटेसारखं पुढे सरकत होतं. घोड्यांच्या टापांचा आवाज, तलवारींची चमक आणि हर हर महादेवचा गजर. पण त्या गजरांच्या आवाजातही महार सैनिक मागे हटले नाहीत. कारण त्यांच्या कानात आयुष्यभर वेगळाच आवाज घुमत होता, अपमानाचा, शोषणाचा आणि अन्यायाचा. कॅप्टन स्टॉन्टन पुढे उभा राहिला. त्याने मागे पाहिलं. सुमारे 500 सैनिक थकलेले. अनेक उपाशी, पाणी जवळजवळ संपलेलं. पण त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच आग होती. ती आग होती, आज नाही तर कधीच नाही. पहिला हल्ला जोरदार झाला. पेशव्यांचं घोडदळ कोरेगावकडे धावून आलं. तोफांचा मारा सुरू झाला. घरांची छपरे उडाली, भिंती पडल्या, माणसं रक्तात लोळू लागली. महार सैनिकांनी घराघरामध्ये मोक्याच्या जागा घेतल्या. खिडक्यांमधून बंदुका डागल्या गेल्या. प्रत्येक गोळी फक्त शत्रूला मारत नव्हती, तर शेकडो वर्षांचा अपमान संपवत होती. एक महार सैनिक गोळी लागून कोसळला. त्याच्या हातातून बंदूक सुटली. पण पडताना तो म्हणाला, माझी बंदूक सोडू नका, मी मेलो तरी ती उभा ठेवा. दुसरा सैनिक पुढे आला. त्याने तीच बंदूक उचलली आणि लढत राहिला. पेशव्यांच्या सैन्याला हे अपेक्षित नव्हतं. त्यांना वाटलं होतं हे लोक दोन हल्ल्यात पळतील. पण हे लोक मरण पत्करत होते, पण पळत नव्हते. दुपार झाली. सूर्य डोक्यावर आला. उष्णता वाढली. महार सैनिक तहानलेले होते, जखमी होते. काहींच्या अंगावर कपडे देखील फाटलेले होते. पण पाण्यासाठी कोणीही मागे हटला नाही. एक सैनिक भीमा नदीकडे पाहत होता. पाणी समोर दिसत होतं, पण तो तिकडे गेला नाही. कारण त्याला माहीत होतं, एक पाऊल मागे म्हणजे संपूर्ण तुकडीचा अंत. पेशव्यांनी पुन्हा मोठा हल्ला चढवला. यावेळी तोफा अधिक जवळ आणल्या. महार सैनिकांवर गोळ्यांचा पाऊस पडू लागला. रक्त मातीला रंग देत होतं. कोरेगावची माती पहिल्यांदाच दलिताच्या रक्ताने इतिहास लिहित होती. एका क्षणी ब्रिटिश तुकडीचा झेंडा खाली पडला. क्षणभर शांतता झाली. पेशव्यांच्या सैन्यात आनंदाची लाट पसरली.
आता संपले असं त्यांना वाटलं, पण त्याच क्षणी एक महार सैनिक जखमी अवस्थेत पुढे सरसावला. त्याने झेंडा उचलला. रक्ताने माखलेला हात झेंडा उंच धरत होता. तो ओरडला, "हा झेंडा पडणार नाही, आम्ही आहोत तोवर नाही." तो सैनिक क्षणात गोळी लागून पडला, पण झेंडा जमिनीवर पडला नाही. दुसऱ्याने उचलला, तिसऱ्याने उचलला. पेशव्यांचं सैन्य हळूहळू गोंधळात पडू लागलं. इतक्या कमी संख्येने इतका प्रतिकार, हे त्यांना समजत नव्हतं. संध्याकाळ जवळ येत होती. अंधार पडायला लागला. पेशव्यांचं सैन्य थकू लागलं. त्यांची मदार होती संख्या, घोडे, शस्त्र. पण महार सैनिकाची मदार होती आत्मसन्मान. आणि आत्मसन्मान कधीच थकत नाही. अखेरीस पेशव्यांनी माघार घ्यायला सुरुवात केली. हा पूर्ण पराभव नव्हता, पण ही हार होती, मानसिक हार. कारण ज्यांना त्यांनी शेकडो वर्ष पायदळी तुडवलं, ते आज त्यांच्यासमोर उभे होते. रात्र झाली. कोरेगाव शांत झालं. पण ही शांतता स्मशानासारखी होती. जखमी सैनिक आक्रोश करत होते. मृतदेह मातीवर पडले होते. महार सैनिक आपल्या मृत साथीदाराकडे पाहत होते. कोणी रडत नव्हतं, कारण त्यांना माहीत होतं, हे मरण व्यर्थ गेलेलं नाही. त्या रात्री भीमा नदीने इतिहास शांतपणे ऐकून घेतला. रात्र संपत चालली होती. कोरेगावच्या आकाशात हळूहळू उजेड पसरत होता, पण त्या उजेडातही मातीवर सांडलेलं रक्त स्पष्ट दिसत होतं. महार सैनिक जखमी शरीर घेऊन उभे होते. काही जण मृत मित्राच्या शेजारी बसून होते. कोणीही झोपलेला नव्हता, कारण ही रात्र झोपेची नव्हती, ती आठवणीची होती. एक सैनिक आपल्या मृत मित्राच्या चेहऱ्याकडे पाहत म्हणाला, "काल तू जिवंत होतास, आज तू इतिहास झालास." सकाळ झाली. पेशव्यांचं सैन्य पुन्हा एकत्र येण्याचा प्रयत्न करत होतं, पण कालचा धक्का अजून त्यांच्या मनात जिवंत होता. इतक्या कमी सैन्याने इतका जबरदस्त प्रतिकार, हे त्यांना मान्य होत नव्हतं. पेशवे बाजीराव दुसरे स्वतः युद्धभूमीवर नव्हते, पण त्यांना बातम्या पोहोचत होत्या आणि त्या बातम्या त्यांच्या अहंकाराला छेद देत होत्या. "महार अजूनही उभे आहेत," हे वाक्य त्यांच्या छातीत घाव घालत होतं. दुसऱ्या दिवशी पेशव्यांनी पुन्हा हालचाल केली, पण यावेळी हल्ल्यांची धार नव्हती. आता त्यांच्या सैन्यात संशय पसरला होता. आपण खरंच जिंकतोय का, हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात घुमत होता. महार सैनिक ही कमजोरी ओळखून होते. त्यांच्या हालचालीमध्ये आत्मविश्वास होता. जखमा असूनही ते सरळ उभे होते. कारण आता ही लढाई फक्त शत्रूशी नव्हती, ती त्यांच्या भूतकाळाशी होती. त्या भूतकाळाशी जिथे त्यांना माणूस मानलं नव्हतं. दुपारपर्यंत पेशव्यांचं सैन्य हळूहळू मागे सरकू लागलं. ही माघार रणनीतीची नव्हती, ती भीतीची होती. कारण ज्या समाजाला शेकडो वर्ष दबवून ठेवलं, तो समाज जर एकदा उभा राहिला, तर त्याला पुन्हा खाली बसवणं अशक्य असतं.
संध्याकाळी पेशव्यांच्या सैन्याने कोरेगाव पूर्णपणे सोडून दिलं. युद्ध संपलं, पण ही लढाई फक्त एका दिवसाची नव्हती, ती शतकांची होती. कोरेगाव जिंकलं गेलं. 500 सैनिक 28,000 सैन्यापुढे उभे राहिले आणि टिकून राहिले. हा विजय नकाशावरचा नव्हता, तो माणसाच्या मनावरचा होता. युद्धानंतर मृतांची मोजदाद झाली. महार सैनिक मोठ्या संख्येने शहीद झाले होते. त्यांची नावे सरकारी कागदात नोंदली गेली. पहिल्यांदाच महारांचं नाव इतिहासात कोरलं गेलं. ते नाव भीमा नदीच्या काठी कधीही न पुसलं जाणार नव्हतं. ब्रिटिश अधिकाऱ्यांना हे युद्ध वेगळंच वाटलं, कारण हे फक्त सैनिकी यश नव्हतं, ते सामाजिक उलथापालथीचं पहिलं पाऊल होतं. वर्ष सरली, पेशवाई कोसळली, बाजीराव दुसरा पराभूत झाला आणि त्या पराभवामागे कोरेगाव उभं होतं. 1851 साली भीमा नदीच्या काठी एक स्तंभ उभारला गेला, विजयी स्तंभ. त्या स्तंभावर 39 महार सैनिकाची नावे कोरली गेली. नावे ज्यांना आयुष्यभर नावानं हाक मारली गेली नव्हती. तो स्तंभ फक्त दगडाचा नव्हता, तो स्वाभिमानाचा होता. तो ओरडून सांगत होता, आम्ही इथे होतो आणि आम्ही झुकलो नाही. पण तरीही हा इतिहास पुस्तकात फारसा लिहिला गेला नाही, कारण हा इतिहास सत्ताधाऱ्यांना अस्वस्थ करणारा होता. पण इतिहास लपवला जाऊ शकतो, पुसता येत नाही. आणि मग एक माणूस आला. डोळ्यात चष्मा, हातात पुस्तक आणि मनात खूप सारे प्रश्न. तो माणूस म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 1927 साली बाबासाहेब भीमा कोरेगावला आले. त्या स्तंभावर हात ठेवून ते थांबले. त्यांनी डोळे मिटले आणि म्हणाले, हा माझ्या लोकांचा इतिहास आहे. त्यांना कळलं होतं, ही लढाई फक्त 1818मध्ये संपलेली नाही, ती अजूनही सुरू आहे. पण आता ती तलवारीची नव्हती, ती विचारांची होती. त्या दिवसापासून 1 जानेवारी शौर्य दिन झाला. लाखो लोक भीमा कोरेगावला येऊ लागले. निळे झेंडे, बुद्धांचे विचार आणि बाबासाहेबांची स्वप्ने. भीमा नदी आजही वाहते, पण तिच्या प्रत्येक लाटेत एक कथा आहे. ती कथा सांगते, तुम्ही कितीही दबलेले असाल, जर तुम्ही उभे राहिलात तर इतिहास बदलू शकतो. वर्ष पुढे सरकत गेली. कोरेगावच्या मातीवर गवत उगवलं, झाडं वाढली, गाव पुन्हा वसलं. पण त्या मातीखाली एक आवाज दबलेला होता. तो आवाज ओरडत नव्हता, तो शांतपणे आठवण करून देत होता, इथे रक्त सांडलं आहे स्वाभिमानासाठी. विजयस्तंभ उभा राहिला, पांढरा, उंच, शांत. दुरून पाहणाऱ्याला तो फक्त एक स्मारक वाटायचा, पण ज्यांना इतिहास माहीत होता त्यांच्यासाठी तो जिवंत साक्ष होता. त्या स्तंभावर कोरलेली नावे हळूहळू वाचली जाऊ लागली. लोक थांबायचे, नाव वाचायचे आणि डोळे पुसायचे, कारण त्या नावामागे एक आयुष्य होतं. आई, बायको, मूल सगळं मागे टाकून लढलेला एक एक माणूस.
पण तरीही हा इतिहास शाळांमध्ये पोहोचला नाही, कारण हा इतिहास प्रश्न विचारणारा होता. तो विचारायचा, ज्यांना तुम्ही अस्पृश्य म्हणालात ते कसे शूर ठरले? ब्रिटिश गेले, भारत स्वतंत्र झाला, नवा झेंडा फडकला, पण अनेकांसाठी स्वातंत्र्य अजूनही अपूर्ण होतं. कारण गुलामी फक्त परकीयांची नसते, ती विचारांचीही असते. आणि म्हणूनच बाबासाहेब आंबेडकरांनी भीमा कोरेगावकडे वेगळ्या नजरेने पाहिलं. त्यांना माहीत होतं, हा विजय ब्रिटिशांचा नाही, हा विजय महारांचा आहे. हा विजय दलितांचा आहे, हा विजय मानवतेचा आहे. बाबासाहेबांनी भीमा कोरेगावला फक्त भेट दिली नाही, त्यांनी त्याला अर्थ दिला. ते म्हणाले, हा स्तंभ तुम्हाला सांगतो की तुम्ही कमी नाही. त्या एका वाक्याने शेकडो वर्षांचा न्यूनगंड तुटू लागला. 1 जानेवारीला लोक येऊ लागले. सुरुवातीला थोडे, मग जास्त, मग लाखोमध्ये. लोक नुसते पाहायला येत नव्हते, ते स्वतःला पाहायला येत होते. आम्ही कोण आहोत या प्रश्नाचं उत्तर त्या स्तंभावर कोरलेलं होतं. काळ बदलत गेला, पिढ्या बदलल्या, पण भीमा कोरेगाव फक्त भूतकाळ राहिला नाही, तो वर्तमान बनला. काही लोकांना हा इतिहास खुपू लागला, कारण हा इतिहास डोकं झुकवायला शिकवत नव्हता. तो मान उंच ठेवायला शिकवत होता. आणि म्हणूनच भीमा कोरेगाव वादाचा विषय बनला. कधी राजकारण, कधी हिंसा, कधी गैरसमज, पण सत्य त्या सगळ्यांच्या पलीकडे उभं राहिलं. सत्य असं की ही लढाई कुणाविरुद्ध नाही, ती अन्यायाविरुद्ध आहे. आजही 1 जानेवारीच्या सकाळी भीमा नदीच्या काठी लाखो येतात. कुणाच्या हातात निळा झेंडा, कुणाच्या हातात संविधान, कुणाच्या डोळ्यात अश्रू. कुणी घोषणाबाजी करत नाही, कुणी युद्ध मागत नाही. ते फक्त डोकं टेकवतात आणि मनात म्हणतात, तुम्ही लढलात म्हणून आम्ही उभे आहोत. भीमा नदी आजही वाहते. तिला जात नाही, तिला भेदभाव नाही, तिला माणूसच दिसतो. आणि कदाचित म्हणूनच इतिहासाने तीच साक्षीदार म्हणून निवडली. ही कथा इथे थांबत नाही, कारण भीमा कोरेगाव फक्त एक ठिकाण नाही, तो एक विचार आहे. तो विचार सांगतो, तलवार हरू शकते, पण आत्मसन्मान हरू शकत नाही. काळ पुढे सरकला, पण भीमा कोरेगाव मागे राहिला नाही. तो काळासोबत चालत राहिला. नव्या पिढ्या आल्या, मोबाईल हातात आले, जग जवळ आलं, पण प्रश्न तेच राहिले, आपण कोण आहोत? आपला इतिहास काय? आपण इतके का लढलो? आणि या सगळ्या प्रश्नाची दिशा शेवटी येऊन थांबते भीमा कोरेगावजवळ. काही लोक विचारतात, इतकं जुनं युद्ध आज का आठवायचं? पण हे लोक विसरतात की भीमा कोरेगाव फक्त युद्ध नव्हतं, ते पहिल्यांदाच घडलेलं एक सामाजिक उठाव होतं. ज्यांना बोलण्याचा अधिकार नव्हता ते बोलले, ज्यांना चालण्याचा अधिकार नव्हता ते उभे राहिले, ज्यांना शस्त्र हातात घेणं पाप वाटायचं त्यांनी इतिहास हातात घेतला.
आणि म्हणूनच हा इतिहास काहींना अस्वस्थ करतो, कारण हा इतिहास खोटी श्रेष्ठता उघडी पाडतो. तो सांगतो, जन्मावरून कोणी मोठं नसतं, कृतीवरून मोठं होतं. आजही भीमा कोरेगावबद्दल खूप गैरसमज पसरवले जातात. कधी म्हणतात हा ब्रिटिशांचा विजय होता, पण सत्य असं की ब्रिटिश आले आणि गेले, पण महारांचा आत्मसन्मान आजही उभा आहे. जर हा विजय फक्त ब्रिटिशांचा असता तर बाबासाहेबांनी त्याला इतका अर्थ दिला नसता. ते म्हणाले नसते, हा माझ्या लोकांचा इतिहास आहे. कधी म्हणतात हे लोक फक्त भांडणासाठी जमतात, पण जे लाखो लोक 1 जानेवारीला भीमा कोरेगावला येतात ते हातात शस्त्र नाही, हातात पुस्तक घेऊन येतात. संविधान. कारण त्यांना माहीत होतं, आजची लढाई हिंसेची नाही, ती हक्काची आहे, ती शिक्षणाची आहे, ती समानतेची आहे. भीमा कोरेगाव आजही शिकवतो. तो सांगतो, तुमचं अस्तित्व कोणाच्या परवानगीवर नाही. तो सांगतो, तुमचा इतिहास तुम्हीच जपा. तो सांगतो, डोकं झुकवून जगण्यापेक्षा मान उंच ठेवून लढणं श्रेष्ठ. आज जर एखादा मुलगा शिक्षण घेतोय, आज जर एखादी मुलगी स्वतःचा निर्णय घेते, आज जर कोणी अन्यायाला प्रश्न विचारतोय, तर त्यामागे कोरेगाव आहे. कारण इतिहास फक्त पुस्तकात नसतो, तो माणसाच्या आत्म्यात असतो. भीमा नदी आजही शांत आहे, पण ती शांतता भीतीची नाही, ती आत्मविश्वासाची आहे. कारण तिला माहीत आहे, इथे एकदा दबलेल्यांनी उभं राहून दाखवलं आहे आणि जो समाज एकदा उभा राहतो तो पुन्हा कधीच पूर्णपणे बसत नाही. आज जेव्हा तू हा इतिहास सांगतेस कॅमेऱ्यासमोर उभी राहून, तेव्हा तू फक्त कथा सांगत नाहीस, तू मशाल हातात घेतेस. ती मशाल पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम करतेस. आणि म्हणूनच ही कथा महत्त्वाची आहे, कारण ही कथा भूतकाळाची नाही, ती भविष्याची आहे. भीमा कोरेगाव म्हणजे युद्ध नाही, तो इशारा आहे. तो सांगतो, अन्याय कितीही मोठा असो, जर माणूस जागा झाला तर इतिहास बदलतो. आणि म्हणूनच भीमा नदीच्या काठी आजही एक आवाज घुमतो, तो आवाज म्हणजे आम्ही झुकलो नाही आणि झुकणारही नाही. तर आपण पाहिले भीमा कोरेगावचा इतिहास. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. नमो बुद्धाय, जय भीम, जय भीमा कोरेगाव.